नमस्कार प्रेक्षको, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. लोकसभा रणधुमाळी, बीडमध्ये चुरशीची लढत होणार आहे. बजरंग सोनवणे विरुद्ध pankaja munde अशी ही चुरशीची लढत होणार आहे आणि या लढतीमध्ये कोण नेमका खासदार बीडचा होणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नेहमी म्हणावं लागतं तसा योगायोग आहे किंवा मग तशी परिस्थिती निर्माण होते की महाराष्ट्राचं लक्ष बीडकडे लागलेलं असतं आणि या निवडणुकीमध्ये कशा प्रकारची रंगतदार आणि रंग उधळणी होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोण नेमका खासदार होतो हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. मात्र तत्पूर्वी ज्या काही राजकीय घडामोडी घडत आहेत बीडमध्ये त्यामुळे फार चर्चेला उधाण आलेलं आहे. pankaja munde यांची यंत्रणा अत्यंत तगडी आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये चार चार माणसं प्रभावी आहेत pankaja मुंडेंकडे. त्यांच्या स्टेजवर असलेली ती मातब्बरांची फळी ही pankaja munde यांना विजय मिळवून देणार आहे अशा प्रकारचं वातावरण निर्माण करणारी आहे. तशा लोकांची भाषणंही pankaja munde यांच्यासोबत असणाऱ्या नेत्यांची आहेत, प्रभावी भाषण आहेत. आम्हीच सगळे करू आणि आम्ही पंकजाताईंना केंद्रामध्ये पाठवू अशा प्रकारचा आत्मविश्वास त्या नेत्यांनी व्यक्त केलेला आहे अनेक वेळा सभांमधून. सगळी गोष्ट आपण जर पाहिली तर pankaja munde यांचं पारडं जड वाटायला लागतं. नेत्यांची फळी, त्यांचे प्रचाराची पद्धत, त्यांची सगळी जुळवाजुळव, गोळाबेरीज, त्या सगळ्या गोष्टींचं नियोजन, या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर pankaja munde याच खासदार होतील असं वाटायला लागतं. मात्र दुसरीकडं त्याच तुलनेमध्ये बजरंग सोनवणे यांची यंत्रणा फार कमी आहे. माणसं नाही आहेत, साधारण माणूस आहे, रणांगणात उतरलेला आहे, कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही. लोकसभेचा निवडणुकीचा अनुभव आहे मात्र यंत्रणेचा नाही आहे. दोन पी आहेत, स्वीय सहाय्यक आणि नवके तरुण, मुरब्बी माणसं नाही आहेत. एका एका तालुक्यामध्ये तीन तीन पी ए नाही आहेत, स्वीय सहाय्यक नाही आहेत की त्यांना फोन करा आणि ते नियोजन करून घ्या असं नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, मात्र जर खासदार झाले तर. सध्या निवडणूक बजरंग सोनवणे यांची त्या प्रत्येक ग्राउंड लेवलवरच्या माणसानं हातात घेतली. तो म्हणतो मीच बजरंग सोनवणे. या सगळ्या गोष्टी आहेत. मात्र pankaja munde यांची यंत्रणा आहे, त्या यंत्रणेमधले काही लोक pankaja munde यांचे पैसे, त्यांच्याच गाड्या आणि ते लोक तिसऱ्याचाच प्रचार करत असल्याची जोरदार चर्चा आहे. आणि pankaja munde यांनी सुद्धा बोलून दाखवलं बोलत असताना की आमचं तुमच्यावर लक्ष आहे, तुम्ही नेमकं काय करता? टपरीवर जाता, चहाच्या हॉटेलवर बसता, तिथून फोटो काढता आणि आम्ही प्रचारामध्ये आहोत असं सांगता. आम्हाला सगळं कळतं, आमच्या पिढ्या गेल्यात. मला तर चोवीस तेवीस चोवीस वर्ष झाले, धनुभाऊला तीस वर्ष झालेत, सगळे ते ओळखतात तुम्हाला. म्हणजे pankaja munde यांचं त्यांच्या प्रचार करणाऱ्या नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर चांगलं लक्ष आहे की तो नेमका काय करतोय, कोणाला भेटतोय, बजरंग सोनवणेला भेटतोय का, अशोक हिंगेंना भेटतोय का, इतर ते कोणी उमेदवार आहेत दोन चार तीस चाळीस लोक, त्यांना कोणाला भेटतोय का, या सगळ्या गोष्टींवर pankaja munde यांची करडी नजर आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. त्यांनी बोलून दाखवलं की आमचं लक्ष असतं, आम्ही काय करतो, आम्हाला सगळं माहीत असतं तुम्ही काय करता म्हणून.
आमचा संदेश पोचवा आणि कोणाचीही प्रतीक्षा न करता कामाला लागा अशी विनंती करते. सगळे कामाला लागलेत, इथं कोणी घरी बसलं नाही. योगेश क्षीरसागर आणि सारिका मी रोज बघते सोशल मीडियामुळे आता कळतं कोण कुठे गेलं, कोणत्या गावात गेलं. काही लोक काय करतात, शेजारच्याच चहाच्या टपरीवर बसतात आणि फोटो काढतात, प्रचाराला गेलो म्हणते. आपल्याच मित्राच्या घरी चहा प्यायला जाते आणि प्रचाराला गेलो म्हणते. आम्हाला कळतं. पण हे ज्या गावांमध्ये जात आहेत, ज्या लोकांशी बोलतायत, आम्ही फार पीएचडी ना, माझी आता पाचवी लोकसभा आहे ना ही टर्म मुंडे साहेबांपासून, त्याच्या आधीच्या तर मी मोजत नाही, रजनीताई पाटीलांबरोबर, जयसिंग गायकवाडांबरोबर प्रचार केलेला आहे. पण पाच पाच टर्म लोकसभा आम्ही बघतोय. पण बा धनुभाऊ माझ्यापेक्षा पाच सहा वर्ष आधी राजकारणात आलेत, बा त्यांना जवळपास सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले, मला तेवीस चोवीस वर्ष झाले. आज एवढं सगळं राजकारण आम्ही करत असताना आम्हालाही कळतं कोण कुठे चाललंय, कोण कोणाशी बोलायलंय, कोण कुणाला सांगायलंय, कोण कुणाला प्रतिसाद द्यायलंय, हे आम्हाला कळतं.
म्हणजे pankaja munde यांची यंत्रणा फुटली आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. आता एकीकडे जर पाहिलं तर पैशाचा महापूर येणार असल्याची जोरदार मतदारांमध्ये चर्चा आहे. मतदारांमध्ये एकमेकांचं सांगितलं जात आहे, पैसे घ्या, मतदान कोणाला करायचे त्याला करा, ते पैसे तुमचेच आहेत, कुणी तुम्हाला देईल ते तुमचेच पैसे आहेत, मतदान घ्या, पैसे घ्या आणि कोणाला मतदान करायचे त्याला करा, अशा प्रकारचं आवाहन सुद्धा आता गुप्त पद्धतीने केलं जात आहे. पैशांचा महापूर येणार असल्याचं सांगितलं जात आहे. आम्हाला करायचं नसेल तर करू नका, मात्र विरोधकाला सुद्धा आमच्या करू नका असं म्हणून पाच पाच दहा दहा लाख दिले जात आहेत अशी जोरदार चर्चा आहे. किमान आमच्या विरोधात बोलू नका, त्यांच्याही विरोधात बोलू नका, कोणाच्याही विरोधात बोलू नका, शांत राहण्यासाठी वीस वीस लाख रुपये दिले जात असल्याचं बोललं जात आहे. निवडणूक आयोगाने याकडे लक्ष दिलं पाहिजे, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे असं मी आवाहन करतोय. या सगळ्या गोष्टी आम्ही जर पाहिल्या तर फार दिमाग असा सुन्न होतो की निवडणुका लोकांच्या मतावर नाही, लोकप्रतिनिधी लोकांच्या मतावर नाही, तर पैशावर निवडून जाणार की काय असं आता वाटायला लागलेलं आहे. लोकशाही राहिली की नाही असं आता वाटायला लागलेलं आहे. नेहमी डोक्यामध्ये अनेक सवाल उपस्थित राहतात, ई व्ही एमच्या बाबतीमध्ये उपस्थित राहतात, पैशांच्या बाबतीमध्ये उपस्थित राहतात. या सगळ्या गोष्टींकडं बारकाईने जर लक्ष दिलं तर काही ना काही शिजतंय असं वाटायला लागतं. त्यामुळे निवडणुका पारदर्शक होणं गरजेचं आहे. मतदारांनी पैसे घ्यायचे की नाही घ्यायचे हा त्यांचा अधिकार आहे, मात्र पैसे घेऊन तुमचं अनमोल मत विकू नका असं मात्र आम्ही नक्की म्हणू शकतो. आम्ही म्हणणार नाही याला मतदान करा त्याला मतदान करा असं आम्ही अजिबात म्हणणार नाहीत. मतदान तुम्हाला कोणाला करायचे त्याला करा, मतदान विकत देऊ नका, मतदान चुकीच्या उमेदवाराला देऊ नका असं आम्ही स्पष्ट या ठिकाणी म्हणतो. कुठल्याही व्यक्तीचा कोणाचाही प्रचार या ठिकाणी करायचा नाही आहे, मात्र सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवून सुज्ञ मतदारांनी योग्य उमेदवार निवडून दिला पाहिजे, जो विकास करेल, जो निधी परत पाठवणार नाही, जो गावखेड्यामध्ये जाऊन काय चाललंय हे बघेल. विकास कुठलाही करायचा नाही, निधी परत पाठवायचा आणि दिल्लीला जाऊन फक्त चांगल्या हॉटेलमध्ये मस्त रुचकर जेवण करायचं एवढंच काम मागच्या खासदारांनी केलंय का, अशा प्रकारच्या चर्चा गावखेड्यातील त्या वट्ट्यावर आता रंगलेल्या असतात. मला इथे कुठल्याही व्यक्तीचं नाव घ्यायचं नाही आहे, मात्र या सगळ्या गोष्टी आम्हाला नेहमी ऐकायला मिळतात. त्यामुळे तो लोकप्रतिनिधी योग्य निवडा ज्याने विकास कामं केली पाहिजेत, ज्याने निधी परत पाठवला नाही पाहिजे, अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी तुम्ही तिथं सभागृहामध्ये पाठवला पाहिजे. या सगळ्या गोष्टींवर तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा मित्रांनो. मी काय म्हटलं यावर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.